जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, म्हणून माझ्या जय मल्हार, म्हणून माझ्या.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे खास असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे नागदिवे, नैवेद्य, परडी भरणा आणि मुलांची थोडीशी मजा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. हे आहे आपल्या गावाकडील खंडोबा मंदिर बाळे. चला तर आपण थोडंसं जाणून घेऊया नागदिवेबद्दल. व नागदिवेबद्दल जी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतो ना, ते माझ्यासाठी सुद्धा नवीनच आहे. नागदिवे म्हणजे काय तुमच्यासोबत मी शेअर करतोय, अतिशय छान माहिती आहे. तर चला बघूया. नागदिवाळी हा मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला साजरा केला जाणारा हिंदू सण आहे. या दिवशी नाग प्रतिमेची पूजा करण्याची व घरात जेवढे पुरुष असतील त्यातील प्रत्येकाच्या नावाने एक एक पक्वान करून त्यावर दिवे लावण्याची प्रथा महाराष्ट्रात काही ठिकाणी आहे. दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे कुलाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानले जाते. दिवाळीनंतर कार्तिक एकादशी, तुळशीचे लग्न आणि अपतेष्टांकडे सुरू झालेले लग्न सराई यातच डिसेंबर उजाडला. मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी आपण साजरी करतो आणि आता मार्गशीर्ष पंचमीला अर्थातच आज 6 डिसेंबर रोजी आपण नागदिवाळी साजरी करणार आहोत. अजून एक मला अशी माहिती समजली की मार्गशीर्ष पंचमी हा दिवस विवाह पंचमी म्हणून ओळखला जातो. देशभर राम मंदिरात विवाह पंचमी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते आणि उत्सव आपल्यासाठी खूप खास असतो. आपल्याला फक्त एक निमित्त हवा आणि आपण निमित्त शोधत असतो कोणताही कोणता सण साजरा करण्यासाठी. जसे की आज विवाह पंचमी, नागदिवाळी आणि champashashti म्हणजेच खंडोबाची षडयात्रोत्सव समाप्ती. तर तुम्ही बघू शकता किती छान मूर्ती आपली सजलेली आहे. दिवासुद्धा किती छान असा ठेवतोय. आज सण म्हणलं की प्रत्येक गोष्ट आपल्याला अतिशय प्रसन्न वाटते. ही आहे आपल्या तुळजापूरची परडी.
आरतीचीही आपण तयारी केलेली, कारण की आपण पहिला देवाची आरती करणार आहोत आणि मग नंतर ना नागदिवे. श्रुतिका आणि मम्मी तोवर नागदिवे तयार करतायत. तर तुम्ही बघू शकता, आपल्या घटाचे दर्शन घेऊ शकता आणि घटापासून आपली खंडोबाची मूर्तीसुद्धा इतकी छान प्रसन्न दिसते, बघू शकता तुम्ही. आणि सणवारामध्ये घरामध्ये देवपूजा, आरती, सगळी फॅमिली एकत्र, खूप म्हणजे खूप प्रसन्न वातावरण. पप्पा सारंग सारंगी देवाचे दर्शन घेत आहेत, आपल्या घटाचे दर्शन घेत आहेत, खंडोबा देवाचे दर्शन घेत आहेत. किती छान, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की श्रुतिका आणि मम्मी दोघे मिळून देवाची तयारी करतायत. तर नागदिवे आपले तयार झालेले आहेत. आता आपण सगळे दिवे लावून घेऊया. तुम्ही बघू शकता की आम्ही कणकेचे नागदिवे लावून नागदिवाळी साजरी करतो. अर्थात कणकेच्या दिव्यांना नागाचा आकार देत ते प्रज्वलित केले जातात. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र म्हणून त्यांचे पूजन केले जाते. नागदेव हे अनेकांचे कुलदैवत ही आहे. त्यानिमित्ताने कुलपुरुषाची, कुलदेवाची पूजा करून, स्मरण करून, त्यांचे गोडधोडाने नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. तसेच घरात जेवढे सदस्य आहेत तेवढे गोड पदार्थ करून त्यावर दिवे लावण्याची प्रथासुद्धा आहे. आमच्याकडे दिवाळी, देवदिवाळी आणि त्यानंतर नागदिवाळी साजरी करण्याची परंपरा आहे. यात महत्त्वाचे म्हणजे दिवे आहेत. आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाश यावा हीच यामागील श्रद्धा आहे. नागदिवाळीला लावण्यात येणारा दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे कुलाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानतात. तर मंडळी, मी प्रयत्न केला आहे थोडंसं नागदिवेबद्दल किंवा चंपाषष्ठीबद्दल शेअर करायचा आजच्या व्हिडिओमध्ये, त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, कमेंट केलेत, त्यासाठी खूप आभार तुमच्या सर्वांचे. हा देखील तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण बघूया सारंग सारंगी काय करतायत, नागदिवे लावून झाले का नाही. कारण की नागदिवे लावून झाले की आपण देवाची पूजा करणार आहोत, खंडोबाची पूजा करणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सर्व पाहायला भेटेल. तर रिक्वेस्ट करतो व्हिडिओ पूर्ण पहा. तर
आनंदाचा येळकोट घे.
सागर, तुम्ही नवरा बायको ओवाळा रे, ओवाळा परदेशीने या.
मनोराला मागं घे का जरा.
मला सांगा. घंटी कुठे आहे? ते घंटी घेते. या का इथं समोर, देवासमोर या आणि दोन्ही हाताने उचला.
तिच्या येते बोलते बघा.
आम्ही पणाचा सगळेजण.
धरे विशाल, सागर, विशाल धरे.
येळकोट येळकोट घे, येळकोट येळकोट घे, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे
येळकोट
एकट एकट घे, एकट एकट घे,
येळकोट घे येळकोट घे येळकोट येळकोट घे येळकोट येळकोट घे सदानंदाचं येळकोट घे.
बाहेर देवाला बोलून नाही तिकडं
हे देवाला का धर का दोन नारे स्वामी समर्थ.
हम्म.
येळकोट येळकोट जय मल्हार,
मग आपलं म्हणून कुठं वाढले ती
म्हणू म्हणू
येळकोट येळकोट जय मल्हार, खंडोबरायाची जय हो.
सगळे फक्त तिला बघ सगळे खाली घे जरा, खाली घे. एकट
कोट घे
हे कोणाला का श्री स्वामी समर्थ
एकट घे माईक
मग येळकोट येळकोट घे.
महाराज की जय. येळकोट येळकोट घे खंडोबराया, येळकोट येळकोट घे. हे तुला नाही ना
इथं बस, मी ओवाळते.
सर.
इथं बस इथं.
सदानंदाचा येळकोट घे.
एकट एकट जय मल्हार जय, एकट एकट जय मल्हार जय, एकट एकट जय मल्हार जय, एकट एकट
काय नाही, तू पण ये, तू पण ये भैयाच्या मागे. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार, एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार. म्हणू माझ्या जय मल्हार, म्हणू माझ्या जय मल्हार.
हात जोडा सगळेजण.
जय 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 एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार. लेकरं बघताय तुमच्याकडे,
या सगळेजण वाप. हे सागर असं वाप रे सागर.
माझ्या कोणच बघत नाही. काढ, हा डान्स करले, काढ, डान्स करते, डान्स करते. काय माहित.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. असं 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 कर की, कर असं कर, या असं कर, असं कर, असं कर.
हे माझ्याकडे बघा रे बाबा, बघ हे.
अजून एकदा कर, असं कर.
असं करू नको, माझ्याकडे बघू नको.
मनोला कर मनोला.
आता म्हणून करू का? म्हणून
लांब मागं जा, मागं जा, लांब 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 लांब.
तुमच्याच बडबड करता बघा, लेकरं बघता तुमच्याकडं. तर तोंडा फोटोच येत नाही माझं लेकरू, ते बुकी नाही ते फक्त.
सदानंदाचा येळकोट घे.
एकट घे, एकट घे, एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार, एकट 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 एकट. हाय काय काय बस.
हो
वाप घ्यावं लागतं. ये ये.
चिचीला
तुला घे.
मलाच.
हा घे लवकर, परत हे होते, घे लवकर सागर.
पप्पा पप्पा पप्पा.
बर.
सदानंदाचा चांगभले.
ये रे सागर, पटकीन ये, ये लवकर.
हम्म.
हा झालं.
ये रे बाबा.
विचार कशाला?
या इथं ठेवा आता.
घ्या घ्या वाहून.
मांडे घालून बसायला जरा वाप मागच राहा.
म्हणून माझ्या म्हणून माझ्या मुलाला बघतच नाही असं करा आणि इकडे माझ्या तुकडं कोण घेत.
म्हणा येळकोट येळकोट.
जय मल्हार येळकोट येळकोट, जय मल्हार येळकोट येळकोट, जय मल्हार.
माझी पण उजवा धरली माझी मणी, हो उजवा धरली बघा मणी, माझी उजवा धरली.
सदानंदाचा येळकोट घे.
शान ग माझा वडा मणी, माझी शानी, माझी मणी शानी.
थांबा राजा श्रुतिका, थांब. जय कर म्हणू, जय कर, हात जोड, हात जोड, जय कर.
असं असं करा, जय बाप्पा असं करा, जय.
नाही नाही. ते हा, हे करायचं. हा, ते हे. नाही तर हे आहे. आणि तिकडे आरती करायचं.